कवठे महांकाळ तालुक्यात परतीच्या पावसाच्या पार्श्वभूमीवर 27 सप्टेंबरपासून प्रशासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून विविध गावातील काही प्रमुख मार्ग बंद ठेवले जाणार आहेत. या निर्णयानुसार नागरिकांनी वरील बंद केलेल्या मार्गाबाबत पुढील सूचनांचं पालन करणं आवश्यक आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील दुथडी भरून वाहणाऱ्या आणि पूर परिस्थिती असणाऱ्या तालुक्यातील तात्पुरत्या स्वरूपात बंद केलेल्या मार्गाची माहिती पुढीलप्रमाणे. अग्रण धुळगाव ते कवठे महांकाळ, अग्रण धुळगाव ते करोळी टी, देशील आणि हरवली येथून मिरजकडे जाणारे रस्ते, मळणगाव ते जुना सांगली मार्ग तसेच मळणगाव ते बोरगावकडे जाणारा रस्ता, कुची ते लोकरेवाडी रस्ता, आगळगाव ते आरेवाडी जाणारा रस्ता, रायवाडी ते हरणेश्वर आणि यल्लम्मा मंदिरकडे जाणारा रस्ता, दुधेभावी ते चोरोची रस्ता, दुधेभावी ते ढोलेवाडीकडे जाणारा रस्ता, निमज ते घोरपडीकडे जाणारा रस्ता हे मार्ग पूर्णपणे बंद राहतील. यामुळे स्थानिक नागरिकांच्या वाहतूक, व्यवसाय, शैक्षणिक आणि आरोग्य सेवा यावर परिणाम होणार आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करणं अत्यावश्यक आहे. त्यांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. गरज असल्यास स्थानिक प्रशासनाशी त्वरित संपर्क साधावा. सुरक्षेच्या कारणास्तव सदरचे रस्ते बंद करण्यात आल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. या काळात आपत्कालीन सेवा आणि आवश्यक बाबतीतच मार्ग खुला केला जाईल. त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा. कोणतीही अडचण आल्यास तहसील कार्यालय, पोलीस ठाणे किंवा ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधावा. नागरिकांनी अफवा टाळाव्यात आणि अधिकृत माहितीचाच आधार घ्यावा. या मार्गदर्शक सूचनांमुळे परिसरातील सुरक्षेची खात्री राहील आणि प्रशासनाला सहकार्य करावे असं आवाहन करण्यात आलंय. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.